नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत आणि झटपट तयार होणारा टोमॅटो राइस कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी ॲड करणार आहोत. मोहरी छान तडतडली की मग आपण यामध्ये अर्धा चमचा जिरा ॲड करणार आहोत. इथे मी अर्धा चमचा हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. अर्धा चमचा इथे मी उडीदाची डाळ घेतलेली आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घातली आहेत. 4 ते 5 इथे मी लवंग ॲड करणार आहे. आता हे 1 ते 2 मिनिटं आपण तेलामध्ये छानपैकी व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे उभ्या कट करून आपण घेतलेल्या आहेत. 1 मिनिटभर आपण ही मिरची तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊयात. यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून आपण यामध्ये ॲड करणार आहोत. कांदा तुम्ही उभा चिरून सुद्धा इथे घालू शकता. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन तसेच हलका गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. रेसिपी एकदम झटपट तयार होते, चवीला अतिशय अप्रतिम लागते. लहान मुलांच्या टिफिनला तसेच मोठ्या माणसांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवून देऊ शकता. अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. पाव चमचा आपण यामध्ये हळद ॲड करणार आहोत व थोडंसं इथे मी हिंग घेतलेलं आहे. 1 टेबलस्पून आपण इथे आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. हे सर्व मसाले 1 मिनिटभर आपण तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊयात. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून इथे मी घेतलेले आहेत. टोमॅटो आपल्याला एकदम सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. इथे मी लालसर बघून टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करणार आहोत. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हायला मदत होते. मीडियम फ्लेमवर आपल्याला एक 3 ते 4 मिनटं हे व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. आता आपण लो फ्लेमवर एक 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून हा टोमॅटो व्यवस्थित वाफवून घेणार आहोत, जेणेकरून आपला टोमॅटो छानपैकी सॉफ्ट होईल. टोमॅटो आपला व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे. पुन्हा एकदा आपण हा सर्व व्यवस्थित परतवून घेऊयात.
टोमॅटो आपल्याला छानपैकी परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या भाताची चव अतिशय अप्रतिम लागते. आता इथे मी 2 कप शिजवून घेतलेला भात ॲड केलेला आहे. आता आपण एक 3 ते 4 मिनटं हा हलक्या हाताने व्यवस्थित परतवून घेऊयात व आपला टोमॅटो राइस एकदम रेडी आहे. चवीला हा अतिशय अप्रतिम लागतो. डिनरला कधी हलकं खाण्याचं मूड असेल अशा वेळी तुम्ही ही रेसिपी बनवून पहा, चवीला अतिशय अप्रतिम लागते. एक 3 ते 4 मिनटं आपण हे व्यवस्थित परतवून घेऊयात. आता आपण यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करूयात व हे सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेऊयात. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व झाकण ठेवून लो फ्लेमवर एक 2 ते 3 मिनटं हे व्यवस्थित वाफवून घेऊयात व आपला टोमॅटो राइस एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील व अशाच प्रकारच्या भाताच्या भरपूर रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत. त्या तुम्ही Rice recipe तसेच भाताच्या रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटो राइस एकदम रेडी आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी चटपटीत रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा.